वळूया पुढील बातमीकडे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी कारवाई करून 11 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत, तर 4 आरोपी जेरबंद केले आहेत. संतोष तुळशीराम चव्हाण वय वर्ष 42 राहणार एकतानगर सातारा रोड जत, आशुतोष संतोष चव्हाण वय वर्ष 21 राहणार एकतानगर सातारा रोड जत, कर्ण अर्जुन चव्हाण वय वर्ष 19 राहणार होणसळ तालुका सोलापूर आणि पांडुरंग सुनील पवार वय वर्ष 26 राहणार होटगी तालुका सोलापूर अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांचे पथक जत विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकामधील पोलीस शिपाई प्रमोद साखरपे, पोलीस हवालदार हनुमंत लोहार आणि पोलीस नाईक सोमनाथ गुंडे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की आरोपी संतोष चव्हाण आणि त्यांचा मुलगा आशुतोष तसेच करण चव्हाण आणि पांडुरंग पवार हे चौघेजण एका पांढऱ्या रंगाच्या झायलो चारचाकी गाडीने जत येथून सांगलीकडे सोन्याचे आणि चांदीचे दागिने घेऊन विक्री करण्याकरिता जाणार आहेत. त्या दरम्यान ते जत येथील जत ते कवठेमहांकाळ रोडवर असलेल्या जाधव वस्ती येथील रज्जाक नगारजी यांच्या बंद असलेल्या हॉटेल सानिया गार्डन येथे थांबणार आहेत. सदर ठिकाणी पथकाने सापळा लावला असता जत रोडने एका पांढऱ्या रंगाची झायलो चारचाकी गाडी आली. पथकाने गाडीजवळ जाऊन गाडीतील चौघांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. पंचासमक्ष गाडीची झडती घेतली असता सदर गाडीच्या मधल्या सीटच्या खाली एक कापडी पिशवीमध्ये सोन्याचे चांदीचे दागिने आणि गाडीच्या मागील बाजूस सीटखाली कापडी पिशवीमध्ये स्टीलची पाईप, कटावणी, चाकू, पानाळ, screwdriver, battery, mask, hand gloves इत्यादी साहित्य मिळून आले. त्यांच्याकडे सदर मालाबाबत विचारणा केली असता त्यांनी गेल्या काही महिन्यात जत, विटा, इस्लामपूर, चिंचणी, वांगी आणि आटपाडी परिसरात बंद घरे तसेच दुकान फोडून घरफोडी चोरी केली असून या गुन्ह्यातील चोरीचा मुद्देमाल विकण्यासाठी घेऊन जात असल्याबाबत कबुली दिली. लागले सदरचा माल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचासमक्ष जप्त केला. आरोपी संतोष तुळशीराम चव्हाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर जत पोलीस ठाणे आणि कर्नाटक राज्यात घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी जत पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास जत पोलीस ठाणे करीत आहे.